मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. झी मराठी पुरस्कार सोहळ्यात त्याची घोषणा करण्यात आली होती. तर या नव्या कोऱ्या मालिकेचं नाव आहे लक्ष्मी निवास. या मालिकेमध्ये हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. यासोबतच या मालिकेमध्ये भली मोठी स्टारकास्ट मंडळी सुद्धा दिसेल. आता नुकताच या मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये स्टार प्रवाहावरची लोकप्रिय नायिका सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. तर मंडळी, स्टार प्रवाहावर काही दिवसापूर्वीच निरोप घेतलेल्या मन धागा धागा जोडे तणाव या मालिकेमधील आनंदी म्हणजेच अभिनेत्री दिव्या पुगावकर हिची सुद्धा या मालिकेत एंट्री झाली आहे. या मालिकेत ती सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. याशिवाय लक्ष्मी निवास या मालिकेत तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेत्री अक्षया देवधर ही सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. समोर आलेल्या प्रोमोमध्ये बरेच कलाकार या मालिकेत पाहायला मिळणार आहे. यामध्ये कलर्स मराठीवरील श्री स्वामी समर्थ मालिकेतला सुमुख म्हणजेच अभिनेता अनुज ठाकरे हा सुद्धा दिसणार आहे. यासोबतच स्वाती देवल सुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण हे साकारत असताना संसार फुलत जातो आणि मग कुठेतरी आपलं स्वप्न मागे पडतं. पण तरीही स्वप्नाची पाठ न सोडता ते पूर्ण करण्याचा ध्यास एक गोड पत्नी पत्नीचं जोडपं मनी धरतं. तीच कहाणी लक्ष्मी निवास या नव्या कोऱ्या झी मराठीवरील मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर दिव्या पुगावकरीची लक्ष्मी निवास या झी मराठीवरील मालिकेत एंट्री झाली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.